श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अक्षय तृतीयेला लक्ष्मीनारायण राजयोग आणि गजकेसरी राजयोग यावर्षी तयार होणार आहे. तर काही राशींचे नशीब डायरेक्ट पालटणार आहे. तर बघा, तुमचीही यातली रास आहे का नक्कीच जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला देखील कळेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी ग्रहांचा अतिशय अद्भुत संयोग घडून येत आहे. या शुभदिनी मीन राशीत लक्ष्मीनारायण राजयोग तयार होणार आहे. यासोबतच चंद्र हा वृषभ राशीत संचार करून गुरुग्रहासोबत युती करून गजकेसरी राजयोग तयार करत आहे. लक्ष्मीनारायण राजयोग आणि गजकेसरी योग असे दोन योग अक्षय तृतीयेच्या दिवशी तयार झाल्यामुळे काही राशींना त्यांचा खास लाभ होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने वृषभ आणि तूळसह या पाच राशींचा भाग्योदय होणार असून व्यवसायात दुप्पट कमाई असेल. विशेष बघा, सोने चांदीचे दागिने तयार करणाऱ्यांना खास लाभ असेल. आपण याचबद्दल जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या राशींची अगदी भरभराट होणार आहे, त्यांचं नशीब डायरेक्ट म्हणजे पालटणार आहे. वृषभ, नोकरी आणि व्यवसायात उत्तम यश. अक्षय तृतीयेचा सण वृषभ राशीच्या लोकांसाठी सुख, समृद्धी आणि शुभ योग घेऊन येत आहे. आर्थिक आणि कौटुंबिक बाबतीत तुम्हाला विशेष लाभ होईल. नोकरी आणि व्यवसायात सर्वोत्तम यश मिळवण्याचे योग आहेत. धनसंपत्तीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर वेळ उत्तम आहे. ही गुंतवणूक अधिक पटीने वाढेल आणि भविष्यात मोठा फायदा होईल. करिअरमध्ये प्रगतीचे योग असून अचानक एखादी संधी मिळेल ज्यामध्ये तुमचे कौतुक होईल. उपाय बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी तांदळाचे तुम्ही दान करा. आता कर्क राशींचे जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी बघा, धनसंपत्ती तुमची दुप्पट होणार आहे. अक्षय तृतीया कर्क राशीच्या जातकांसाठी अत्यंत शुभ, लाभदायक आणि जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवणार आहे. ग्रहांची स्थिती आणि चंद्राची शुभदृष्टी कर्क राशीच्या लोकांसाठी विशेष लाभाचे दरवाजे खुले करणार आहे. या दिवशी नवीन योजना, खास करून रिअल इस्टेट, सोनं चांदी खरेदी किंवा नवीन नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर फायदेशीर ठरेल. तुमची धनसंपत्ती दुप्पट होणार असून या दिवशी चांदीचे दागिने खरेदी करणं कर्क राशीसाठी अत्यंत शुभ आहे. सायंकाळी माता लक्ष्मीला तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवावा, हा उपाय तुम्ही अवश्य करा. तूळ राशीचे व्यक्ती, मिळकतीचे नवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होणार आहेत. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी हा जो बनलेला शुभयोग आहे तूळ राशीच्या व्यक्तींसाठी धनसंपत्तीमध्ये वाढ करणार आहे.
शिवाय सौंदर्य वाढीचे संकेत देखील आहेत. शुक्र ग्रहाची शुभदृष्टी आणि ग्रहांची अनुकूल स्थिती यामुळे तूळसाठी अक्षय तृतीयेचा दिवस अत्यंत लाभदायक असेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे एखादं जुनं अडकलेलं तुमचं समजा काम असेल ते देखील पूर्ण होईल. नवीन उत्पन्नाचे स्रोत तुम्हाला खुले होतील. लवकरच नवीन घर किंवा जागा तुम्ही खरेदी करू शकता. तर तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी हा उपाय करा. माता लक्ष्मीला पांढऱ्या कवड्या अर्पण करा. आता मकर राशीचे जे काही व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी बघा अतिरिक्त उत्पन्न मिळण्याचे योग. अक्षय तृतीयेचा सण तुमच्यासाठी जीवनात स्थिरता, आर्थिक प्रगती आणि व्यवसायात यश घेऊन येत आहे. शनिदेवाची कृपा आणि लक्ष्मीनारायण राजयोगाचा प्रभाव म्हणजे जणू काही दुग्ध शर्करा योग असेच म्हणावे लागेल. बघा, मकर राशीसाठी सुख समृद्धीचे शुभ योग तयार होत असून एखादं जास्तीचं उत्पन्नाचं साधन तुमच्या हाती लागू शकतं. नोकरीमधील अडचणी दूर होतील. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर तो यशस्वी होण्याचे पूर्ण योग आहेत. तर उपाय बघा तुम्ही करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी गजवंताला काळे समजा जे गरजवंत आहेत त्यांना काळे तीळ आणि तांब्याचे नाणे दान करा. आता कुंभ राशीचे जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी बघा, व्यवसाय असेल तुमचा तर तुम्हाला दुप्पट नफा होईल. अक्षय तृतीयाचा शुभ दिवस कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी प्रगतीचे योग निर्माण करत आहे. तुम्ही जर नवीन काही काम करण्याचा समजा विचार करत असाल किंवा तुम्हाला सुरू केलेला असेल तुम्ही व्यवसाय, तर त्यामध्ये तुम्हाला अगदी मनासारखे भरभरून यश मिळेल. एखादं जुनं अडकलेलं तुमचं पेमेंट किंवा आर्थिक मदत अचानक मिळू शकते. घरातील वातावरण समाधानी असेल, तसेच सगळेजण एकमेकांना व्यवस्थित समजून घेतील. व्यावसायिकांचा नफा अचानक दुप्पट होईल. करिअरशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळेल. आता तुम्ही या दिवशी उपाय करा. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीला कमलगट्ट्याची माळ अर्पण करा. तर बघा, अशा प्रकारे आपण जाणून घेतलेली ही माहिती आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.